श्रमिक रिक्षा, टॅक्सी, टेम्पो, ट्रक चालक मालक सेनेतर्फे नवीन मोटार वाहन कायद्याचा निषेध. केंद्र सरकारने आणलेल्या नवीन मोटार वाहन कायद्याचा श्रमिक रिक्षा, टॅक्सी, टेम्पो, ट्रक चालक मालक सेनेतर्फे निषेध करण्यात आला. त्याचप्रमाणे 1 ते 3 जानेवारी दरम्यान ट्रक, टँकर चालक मालक संघटनेने पुकारलेल्या बंदमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेण्यात आला. श्रमिक सेनेचे जिल्हा कार्याध्यक्ष बाळासाहेब पाठक यांच्या नेतृत्वाखाली श्रमिक सेनेच्या कार्यालयासमोर घोषणाबाजी करून नवीन मोटार वाहन कायद्याला विरोध दर्शवण्यात आला. श्रमिक सेनेचे रिक्षा, टॅक्सी, टेम्पो, ट्रक चालक मालक रस्त्यावर उतरून बंदमध्ये सहभागी झाले होते. या आंदोलनाविषयी श्रमिक सेनेचे जिल्हा कार्याध्यक्ष बाळासाहेब पाठक यांनी अधिक माहिती दिली आहे.
संसदेच्या 149 खासदारांचं निलंबन करून जे काही कायदे पारित केले गेले त्याच्यापैकी ट्रान्सपोर्ट विषयक कायदा असा पारित केला तर हिट अँड रन म्हणजे ज्यावेळेला अपघात होतो तर त्यावेळेला आजूबाजूचा जमाव त्या माणसाला जीवानिशी मारल्या भीतीने आक्रमक जमाव असतो, ड्रायव्हर तिथून पळून जातो आणि आपल्या मालकाला घेऊन परत पोलीस स्टेशनमध्ये येतो. अशा वेळेला जीवाच्या भीतीने पळाल्यानंतर त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्याला जर अटक केली तर त्याचा जामीन होण्यासाठी 10 लाख रुपये त्वरित जमा करावे लागतील तरच त्याला जामीन मिळेल आणि अन्यथा जामीन मिळणार नाही. एक ड्रायव्हर जो 15-20 हजार रुपयाने काम करतो, भाड्याच्या खोलीत राहतो, आपल्या मुलाबाळांचं शिक्षण करतो, कुठल्याही परिस्थितीमध्ये तो ही रक्कम जमा करू शकत नाही. आणि हा कायदा हा दुबई येथे चालत असून तिथे तिथले रस्ते, तिथल्या वाहतूक सोयी आणि तिथली ट्रॅफिक याचं अवलोकन करता आपण आजही त्यांच्यापेक्षा ट्रॅफिकच्या निमित्ताने कमीत कमी 100 वर्ष मागे आहोत. आणि हे सगळे जे गोरगरीब वाहक आहे, प्रवासी वाहतूक करणारे असतील, माल वाहतूक करणारे असतील, त्यांनी 10 लाख रुपये शक्यच नाही त्यांना जमा करणे. त्याच्यामुळे या कायद्याचा निषेध म्हणून ट्रान्सपोर्ट असोसिएशनने जो भारतव्यापी संप पुकारला आहे त्याला श्रमिक सेनेतर्फे जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. आमची कुठली टॅक्सी Nashik जिल्ह्यातील या रस्त्यावर धावत नसतो आणि 4 तारखेला संपूर्ण रिक्षाही बंद करण्यात येतील असा इशारा श्रमिक सेनेतर्फे मी प्रशासनाला देतो आहे.
का आता काय सांगाल भाऊ, आता तुमचे काय मागणं आहे?
आमच्या मागण्या हेच आहे की ट्रान्सपोर्ट असोसिएशनने जो संप पुकारला आहे त्या संपामध्ये या कायद्याविषयीच्या दिल्लीत बैठका होतील तर त्वरित ही जी जाचक अट त्यांनी टाकलेली आहे ती कमी केली जावी, कारण कुठल्याही ड्रायव्हरकडे 10 लाख रुपये जामीन भरण्याचे पैसे नाही आहे आणि कोणी मर्डरची सुपारी घेऊन अपघात करत नसतो, अपघात अचानक होत असतो. तर ही जाचक अट रद्द करावी आणि त्वरित ती मागे घ्यावी याच्यासाठी जो ट्रान्सपोर्ट असोसिएशनचा भारतव्यापी संप आहे त्याच्या श्रमिक सेना सहभागी आहे.
AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, Nashik.